तर भाऊसवन तर दग्या आमू वनसत पिंपळा देवीला. तर आमू गण चार पाच जण सत, तर मी स, इक्या स, अक्षा स, गोकुळ तात्या स, गोरख दाजीन ते स, तर वनसत. तर बेकार भारी वाट भाऊसवन आठे दका सारखा स भाऊसवन आठे.
माताजी का मंदिर है.
पाहिजे भाऊसवन, पुरा धक्का लायक सांगता.
देख ना.
अरे दिसात बी नसतो त्याला. हौसा आपला इक्या भाऊ.
दिसना का?
हौसा अक्षा. येसत दाजीन ते. तोसं ना मा तात्या स भाऊ.
कॅमेरा, अरे पण मोरा कॅमेरा दिसाय थोडा.
का रे दिसाय ना का? चाल. भाऊसवन तर बेकार दिवस नंतर वनात आमू इकडं. तर आटे पाणी पेत आमू.
भाऊसवन, आटे बेकार मोठी कोंबडी स, आणि आटे what is this पाणी? What is this इधर पाणी पीना होना.
पीना होना.
पाणी ना सा आता. मोठी चारी कोरेच. दादा भाऊ, त्यातला आटे चारी दिसा.
आटपर्यंत स भाऊसवन.
आटेपर्यंत चारी स. परत तटे बोगदा पाडेल स भाऊसवन. आटे पाणी नाही स, पण पाणी आता संपी आहे स. त्यामुळे आटे पाणी ना स.
तर भाऊसवन ताव भाऊला सपोर्ट करा. तर यसला विचार घ्या भाऊसवन. सपोर्ट करा जास्त जास्त. भाऊसवन तर आता बेकार म्हणजे सपोर्ट करीत म्हणून जास्त जास्त सबस्क्राईब रे. तर चालेल भाऊसवन, तर भेटू.
सबस्क्राईबर करा भाऊसवन. भेटत पुढली ब्लॉग मध्ये.